MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
शिरूर हवेली मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार ज्ञानेश्वर माऊली कटके यांच्या प्रचारात शिरूर शहरामध्ये रॅली काढण्यात आली. या रॅलीला शिरूरकरांनी उदंड प्रतिसाद दिला. हजारो लोक या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. ठिकठिकाणी ज्ञानेश्वर माऊली कटके यांचे स्वागत करण्यात आले. ही रॅली मार्केट यार्ड इथून छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून पुन्हा सुरू झाली. तसेच पुढे अण्णाभाऊ साठे चौकात साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करून पुढे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून रॅलीला सुरुवात झाली. ही रॅली शिरूर बसस्थानक शिवसेवा मंदिरात दर्शन घेऊन पाच कंदील चौक, राम आळी, मारुती आळी, सरदारपेठ, हलवाई चौक, सुभाष चौक, सोनार आळी, कुंभार आळी, मुंबई बाजार, आडत बाजार करत शहरातील विविध भागातून ही रॅली काढत मतदारांच्या गाठीभेटी घेण्यात आल्या. यावेळी ठिकठिकाणी माऊली कटके यांचं जोरदार स्वागत करण्यात येत होतं. त्यांच्यावर फुले उधळण्यात येत होती. विशेष म्हणजे महिला वर्ग त्यांच्यासमोर जाऊन त्यांचे औक्षण करत होत्या आणि यावेळी संपूर्ण शिरूरचं वातावरण माऊलीमय झालं होतं.
वतीने आम्ही सहर्ष सहर्ष स्वागत करतो आणि फुले आणि शाहू आंबेडकर यांच्या जयंती उत्सव समितीच्या वतीने सुद्धा आम्ही त्यांचं सहर्ष स्वागत करतो.
कशा प्रमाणात शिरूर शहरातून पाठिंबा मिळणार आहे माऊली?
अतिशय मोठ्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात.
माऊली आबाजी आज शिरूरमध्ये मी सहज आलो. बाबा म्हणलं काय चाललंय, तर चाललो होतो त्यांच्या आपलं गाव भेट दौरा चालला होता, पण तो गाव भेट नव्हता, फोटो काढ ही विजयी सभा होती माऊलीची. गाव भेट दौरा नव्हता, हा विजयी सभा होती. 23 तारखेची आजच झाली. हे महत्वाचं मला हे सांगतो. आणि मग आता तुम्हाला काय अजून नाही कोणी प्रश्न विचारला असेल मला थोडं बरं वाटलं.
काल शरद पवारांची वडगाव रासाईमध्ये सभा करण्यात आली. काय बघताय या सभेकडे? स्वतःच्या गावात सभा घ्यावी लागली.
मग मग मी त्यातलं सांगू का थोडक्यात? आज बापूंक ग्रामपंचायत नाही, सोसायटी नाही, माणसंच नाही, कुणीच नाही. थोडक्यात सांगतो मी. बस का? अजून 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 सांगू काही?
बोला ना तुम्ही.
आता मला जे माहिती ते सगळ्यात महत्वाचं जे सांगितलंय, जे सांगितलंय महत्वाचं तुम्हाला.
घोडगंगा
हा प्रश्न विचारा, दुसरा प्रश्न विचारा आता मला काहीतरी या थोडक्यात थोडक्यात.
आज कारखाना बंद असल्या कारणानं शेकडो कामगार आज उपासमारीच्या ह्याच्यामध्ये आहेत.
मग त्यांचं थोडक्यात उदाहरण, त्यांचं दान तो किती आहे बापूचं दान स्वरूपाला सांगतो. कामगार तांदळीच आहे, फक्त बापूच्या बाजूचं नाही, कामगार तांदळीच आहे. त्याची बदली चांबूतला जांबूत चोंबूत तिकडे जा कामाला बापू म्हणायचा. हा, आणि पगार किती त्याला? 30 रुपये रोज. काय बापू त्याला रोज 30 रुपये. मग तांदळ येऊन त्यांनी चांबूतला जायचे कामाला, एसटीने जाणार तर कशाने जा, 60 रुपये जाऊन त्याला लागायचे. त्यांनी स्वतःचे पैसे किती घालवायचे? आणि किती वर्ष? 7 वर्ष. किती मोठा अन्याय कामगारावर. थोडक्यात अन्यायाचं सांगितलं, कामगारांच्या अन्यायाचं थोडक्यात सांगितलं. तसे अन्याय तर लई झाले.
सगळी
बघा साहेब, झालाच करा तुमच्या डोळ्याला लागता आणि तुमचा बी झाला का नाही सांगा.
तुमच्या डोळ्याला लागता आपण काय पस्तवत नाही. आपल्याला काहीच कसल्याचीच कुठल्याच फलाची अपेक्षा नाही. माऊली माझा पाहुणा आहे. आता पाहुणे सगळे पाहुणे आहेत माझं, दोन्ही तालुका पाहुणे आहेत माझं, दोन्ही तालुक्यात. हा, बाकीचं महत्वाचं काय नाही. आता ही विजय साहेबाचे बाबा, बाकी शेवट सांगतो. चला आता पुढे.
स्वतःच्या ताकदीवर जेव्हा काही होत नाही तेव्हा मोठ्या नेत्यांची गरज पडती. आम्ही देखील नेते आणतो, परंतु आम्ही नेत्यांना त्रास देऊन आणत नाही. ते नेते शिरूरमध्ये येण्यासाठी उत्सुक असतात आणि आपण म्हटलं त्याप्रमाणे त्यांनी एका अर्थाने पराभव झाल्याचं मान्य केलेलं आहे. कारण फ्लेक्सवरनं उमेदवार स्वतःचा फोटो देखील आता टाकत नाही, फक्त पवार साहेबांचा फोटो वापरत आहेत. परंतु जनतेला सर्व कळतंय, ही जनता आता सुज्ञ झालेली आहे. त्यांना शिरूरचा विकास खऱ्या अर्थाने कोण करतं हे चांगलं माहिती आहे.
घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे कर्मचारी उघड उघड सोशल मीडियावर बोलत आहेत की आमची रोजीरोटी त्यांनी काढून घेतली, आमदारांना पुन्हा या विधानसभा मतदारसंघात निवडून देऊ नका, याबद्दल काय सांगा?
नाही, आमचा सगळ्यांचं हे तर पक्क आहे आणि जनतेने देखील ठरवलंय की यावेळी महायुतीचं सरकार आणायचंय आणि त्यामुळं समोर कारखान्याचा विषय असो, रस्त्याचा विषय असो, कुठलाही विषय असो, ही सोडवण्याची धमक केवळ आणि केवळ महायुतीच्या नेत्यांमध्येच आहे. मग माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथरावजी शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, हे सगळे अतिशय अनुभवी आणि भक्कम असे नेते आहेत की ज्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने शिरूर हवेलीचा विकास होऊ शकतो. धन्यवाद.
धन्यवाद.
नाही असाच प्रतिसाद नुसत्या शिरूर शहरात नाही तर संपूर्ण शिरूर हवेलीमध्ये उदंड प्रतिसाद मिळतोय. मी एवढ्या निवडणुका पाहिल्या विधानसभेच्या, त्या 1985-90 पासून मी पाहत आलो. स्थानिक उमेदवार शिरूरचे, त्यावेळेस शिरूर तालुका मतदारसंघ होता, इतका अभूतपूर्व प्रतिसाद माऊली आबा कटकेंना मिळतोय तेवढा इथून पाठीमागच्या विधानसभेच्या निवडणूक कुठल्याच उमेदवाराला मिळाला नाही, एवढा अभूतपूर्व प्रतिसाद मिळतोय. आणि त्याचं कारणही एक आहे, त्या माऊली आबा एक कोरा चेहरा आहे, माऊली आबा एक स्वच्छ चेहरा आहे आणि दुसरीकडे मात्र समोरचा उमेदवार भ्रष्टाचाराने भरभटलेला आहे. त्यांची निगेटिव्हिटी सुद्धा आज माऊली आबांच्या कामी येत आहे. म्हणून उद्याच्या 23 तारखेला गुलाल हा आपलाच आहे.
शिरूर शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात रॅली आज झालेली आहे. दुसरीकडे विद्यमान आमदारांनी स्वतःच्या गावामध्ये शरद पवार यांची सभा घ्यावी लागली, याकडे कसं बघता?
पहिली गोष्ट, पवार साहेब त्यांच्या 55-60 वर्षाच्या राजकीय सामाजिक जीवनामध्ये ज्या ज्या वेळेस शिरूर तालुक्यात आले त्या त्यावेळेस त्यांनी आज तगायत वडगाव रासाईला सभा घेतली नव्हती. परंतु त्या एक इतिहास आहे, 1990 साली पवार साहेबांच्या गाडीवर मुख्यमंत्री असताना ज्या कुटुंबानं लाथा घातल्या त्याच कुटुंबातील सदस्याच्या प्रचारासाठी पवार साहेबाला वडगावला यावं लागलं. त्याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही. आज आपण पाहतोय, वडगावला सभा आताच्या समोरील उमेदवारांनी घेण्याचं कारण एक आहे की शिरूर तालुका, हवेली तालुका, सगळं वातावरण माऊली कटकेंच्या पाठीमागे फिरले. निदान माझं गाव तरी 50%पेक्षा मला अधिक व्हावं या भीतीपोटी पवार साहेबांची सभा त्यांनी स्वतःच्या गावात घेतली. एवढं छोटं पवार साहेबांना का करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
घोडगंगाचे कामगार आज सोशल मीडियाच्या माध्यमातून पूर्ण तालुक्याला सांगत आहेत की या व्यक्तीनं आमच्या संसारात माती कालवली, याबद्दल काय सांगाल?
अहो, हे सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आहे. ज्या व्यक्तीनं 25 वर्ष कारखाना एकाती चालवला, त्या ठिकाणी हुकुमशाही पद्धतीने चालवला, खाजगी मालमत्ता असल्यासारखा चालवला, निवडणुकीपर्यंत गोंडस सहकाराच्या नावाखाली निवडणुका लढवायच्या, एकदा पॅनल निवडून आलं की 5 वर्ष तो खाजगी सारखा चालवायचा. हा इतिहास संपूर्ण शिरूर तालुक्याला माहिती आहे. आजपर्यंत जेवढे संचालक झाले 1997 सालापासून तर 2022 पर्यंत प्रत्येक संचालकाला खाजगीत विचारा, तुम्ही 5 वर्ष 7 वर्ष त्या ठिकाणी काम करत असताना तुम्हाला सुतळीचा तोडा केवढ्याला आणलाय हे विचारायचे सुद्धा अधिकार नव्हते. एवढं मोठं दुर्दैव या डायरेक्टरच्या बाबतीत घडलेलं आहे. हुकुमशाह आणि त्यांनीच बंद पाडला 2 वर्षापूर्वी कारखाना. त्यामुळे शिरूरची जनता झोपखुळी नाही. येणाऱ्या निवडणुकीत घोडगंगेचा जो केलेला सर्वनाश त्याचं उत्तर सभासद आणि शिरूरची मायबाप जनता दिल्याशिवाय राहणार नाही.
शिरूर तालुक्यातले सर्व गावं राजकीयदृष्ट्या खूप प्रगल्भ आहेत, मतभेद प्रत्येक गावात आहे. या निवडणुकीत एक वेगळं चित्र बघायला मिळते. फक्त माऊली आबा कटके या नावामागं पूर्ण तालुक्यानं आपली ताकद लावलेली आहे. प्रत्येक गावागावात माऊली आबांचा भरघोस पाठिंबा मिळत आहे. याविषयी आपला तालुका अध्यक्ष म्हणून काय सांगा?
तुम्हाला एक गोष्ट सांगतो, माऊली आबा कटकेंनी यापूर्वी विधानसभा लढवलेली नाही. माऊली आबा कटके हे फक्त जिल्हा परिषद सदस्य होते. त्याच्या अगोदर त्यांच्या आईनी वडिलांनी जिल्हा परिषदेच्या निवडणुका राष्ट्रवादीच्या घड्याळावर लढवल्या होत्या, परंतु दुर्दैवानं त्या ठिकाणी पराभव त्यांना पाहावा लागला होता. एक जिल्हा परिषद गटातला एक कार्यकर्ता तो विधानसभेला उभा राहतो काय, त्याला प्रचंड पाठिंबा शिरूर हवेलीमध्ये मिळतो काय आणि पाहता पाहता चित्र बदलतं काय, हे सगळं उघड्या डोळ्यांनी पत्रकार मंडळी तुम्ही स्वतः आणि जनता पाहताय. याचं कारणच एक आहे की मी नेहमी सांगतो की आपण महाभारतातलं पात्र बघतो दुर्योधनाचं, आपण गीतेमध्ये आपण श्रीकृष्णाचे मामा कंस बघतो किंवा आपण रामायणात रावण बघतो. ही रावण, कंस, दुर्योधना यांचं राष्ट्र टिकलं नाही, यांची हुकुमशाही टिकली नाही, आपण पुराणात पाहतो. त्यामुळे मी एक सांगतो, या पृथ्वीतलावर नियती नावाची एक गोष्ट अशी आहे की ती जो कुणी अतिशय समाजाला वेठीस देईल त्याला एक दिवस जागा दाखवल्याशिवाय राहत नाही. आणि आज त्या नियतीने समोरच्या उमेदवाराची वेळ आणलेली आहे आणि उद्याच्या 23 तारखेला त्याचं उत्तर मिळणार आहे.
पवार साहेबांनी काल अजितदादांचं नाव न घेता त्यांच्यावर एक विडंबनात्मक टीका केली की कारखाना कसा चालू करतात तेच बघतो. तर याविषयी आपण अजित पवार यांनी वेळोवेळी सांगितले की माझा काही संबंध नाही, तर आपण काय सांगाल याविषयी?
मुळातच हे नॅरेटिव्ह सेट जसं लोकसभेला या महाविकास आघाडीने केलं तसंच नरेटिव्ह विधानसभा निवडणुकीला सेट करण्याचा त्यांचा तो डाव आहे. अजितदादावर चिखलफेक करायची. माझं तर ह्या पुढच्या उमेदवाराला अशोक बापू पवारला जाहीर आव्हान आहे. अजितदादाने 25 वर्षात तुम्हाला जेवढी ताकद दिली, तुम्ही तुमच्या कातड्याचे जोडे शिवले तरी त्या अजितदादाचे तुमच्यावरचे उपकार फिटणार नाही. परंतु
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.